जय महाराष्ट्र. शिंदेगटाच्या अडचणीत मोठी वाढ झाली असून आता उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड विजयाच्या दिशेने मित्रांनो होत असतानाच ठाकरेंचा मोठा विजय तर भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेंना केलं बाजूला, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जवळ करत देशाच्या केंद्राच्या आणि महाराष्ट्राच्या राज्यात सर्वात मोठा राजकीय भूकंप करण्याची भाजपची तयारी. मित्रांनो, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे धाबे दणाणले. बघूया, ठाकरेंच्या हाती सगळंच, पक्ष चिन्ह यासह संपूर्ण सत्ता देखील ठाकरेंकडे. नेमकं काय घडतंय मुंबई सह दिल्लीमध्ये? दिल्लीत घडणाऱ्या राजकीय घडामोडींवरती महाराष्ट्राचं भवितव्य आहे असं पहिलं म्हटलं जायचं, परंतु महाराष्ट्र हाच दिल्लीच्या घडामोडी घडवतो हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालंय. उद्धव ठाकरेंशी सलगी करायला आता भाजप नेते अतिशय उतावळे झाले आहेत. ठाकरेंना जवळ करण्यासाठी भाजप नेते कोणत्याही स्तराला जाऊ शकतात. ज्यांनी शिवसेना प्रमुखांची शिवसेना तोडली, शिवसेना फोडून नेते फोडले, मंत्री फोडले, आमदार फोडले आणि एकनाथ शिंदेच्या हातात शिवसेना दिली. इथपर्यंत भाजपची मजल गेली. आता मात्र भाजपला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची गरज केंद्रासह महाराष्ट्रात लागू लागली आहे आणि याचमुळे सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेर करून पक्ष आणि चिन्ह आमच्याकडे येत द्या अशा देखील ठाकरेंच्या मागण्या असू शकतात. मित्रांनो, याबद्दल महत्त्वाची बातमी आपल्या हाती लागली असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आता संपूर्ण भाजपा लागलेली आहे. ठाकरे तुम्ही आता आमच्या बाजूने या, आमच्या जवळ या असे उद्धव ठाकरेंना केंद्रातून दिल्लीतून फोन आले आहेत. देशाचे संरक्षण मंत्री असणारे राजनाथ सिंग यांनी उद्धव ठाकरेंशी फोनवरती बातचीत केली असल्याने शिंदेगटात मात्र खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरेंचा पाठिंबा आता केंद्र सरकारने मागितला आहे. थेट ठाकरेंना फोन केल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात तर मोठा भूकंप येतोयच, मात्र शिंदे सेना देखील बॅकफुटवर जाण्याच्या तयारीमध्ये असून शिंदे सेना सत्तेच्या बाहेर काढा तरच पाठिंबा अशी देखील शिवसेना आपलं म्हणणं सांगू शकते. यामुळे राजनाथ सिंग आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नेमकी बातचीत काय झाली ते जरी बाहेर पडत नसलं तरी मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला हे जवळजवळ निश्चित आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी देखील उद्धव ठाकरे यांची आता भेट घेतली आहे. त्यांना फोनवरून चर्चा करत त्यांच्यावरती 1 तास फोनवरती चर्चा केली आणि त्यांनी देशाचे उपराष्ट्रपती असणारे यांच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने आम्हाला भाजपला NDAला मदत करावी असं त्यांनी सरळ सरळ म्हटलेलं आहे आणि ठाकरेंना मदत करण्यासाठी आवाहन केलंय. यावेळी उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की आम्ही यावरती चर्चा करून तुम्हाला आमचा निर्णय कळवू. म्हणजे सध्या भाजपा उद्धव ठाकरे यांच्यासमोर नतमस्तक व्हायला तयार आहे.
भाजपा उद्धव ठाकरेंसाठी कोणत्याही स्तराला जायला तयार आहे. म्हणजे आता ठाकरेंशिवाय भाजपचं पान देखील हलण्याचं झालंय, हे आता जवळजवळ खरं आणि सत्य ठरत आहे. मित्रांनो, हाच सध्या धागा पकडून महाराष्ट्रात ठाकरेंच्या शिवसेनेला पक्ष आणि चिन्ह देखील मिळू शकतं आणि ठाकरेंची शिवसेना एकाच वेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये सामील होऊ शकते. ही या घडीची महाराष्ट्रातील सर्वात मोठी घडामोड सध्या होऊ शकते. मित्रांनो, या घडामोडीसह महाराष्ट्रात खूप मोठा राजकीय भूकंप होणार का, याकडे आपलं लक्ष आहे. नेमकं आपणास काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.